नमस्कार, माझं नाव ललिता बाटे. मी राहायला कोल्हापूरचीच आहे. मला PN powder आणि ऑइलबद्दलचा थोडा एक एक्सपिरियन्स होता, तो सांगायचा आहे. मी माझ्या एका मैत्रिणीला, म्हणजे तिला माझ्याकडे आता तिला माहिती सांगितली तिला कोणीतरी की मग असं असं तुझ्या मैत्रिणीकडेच आपण हे पावडर आणि ऑइल मिळतंय, तर तू ते घेऊन ये. मग ती वरती जेव्हा मी दुसऱ्या मजल्यावर राहते, तर वरती येताना तिला एवढा प्रॉब्लेम येत होता की सरळ चालायला येत नव्हतं, अगदी पाय थोडेसे हे झाले होते. मग तिनं घेतल्यानंतर थोडं एक 8-10 दिवसात तिला एक्सपिरियन्स तो चांगला यायला लागला, हळूहळू रिझल्ट आला. आणि त्यानंतर ती जवळपास एक 8-10 दिवस घेतला फक्त तिनं आणि त्यानंतर गिरनारच्या टूरला गेली ती. ती गिरनारच्या टूरला गेली हे ज्यावेळेला आमच्या दुसऱ्या एका मैत्रिणीला समजलं, तर तिला फक्त एवढीच रिॲक्शन होती की अरे ही एवढी पायाला चालायला येत नव्हती, ती गिरनारला जाते तर ते औषध मला घ्यायला पाहिजे. आणि त्या एवढ्याच बेसवर तिनं अगदी नंबर शोधून तिच्याकडून घेऊन मला शोधत ती माझ्या घरापर्यंत आली होती. एक चांगला एक्सपिरियन्स तो माझा पेन ऑइलबद्दलचा होता. आणि अजून एक मला शेअर करावं वाटतं की मी माझ्या अजून एक मैत्रीणच आहे, तिला सोरायसिसचा थोडा पायांचा ह्याला खूप प्रॉब्लेम म्हणजे सुरुवात झाली होती आणि सोरायसिसमध्ये तिच्या पायांना जवळपास रक्त येत होतं, थोड्याशा पायांना भेगा वगैरे, आणि टोटली सॉक्स घालून ती घरात पण असायची. पाण्यात जाणं वगैरे खूपच प्रॉब्लेम होत होता, क्रिटिकल होतं तिच्यासाठी. मग तिला मी असं 2-4 वेळा सांगितलं, अगं तुझं कदाचित तिला शुगरही होती, जवळपास 300-350 शुगर होती. आणि तिला मी सांगत होते, अगं शुगर आहे त्यामुळे मे बी तुझं हे कमी येत नाहीये. पण ती नाही, मी एवढं डॉक्टरांच्याकडून औषध घेते, मला नाही हे करायचं, मग शुगरमुळे नाही, माझं सोरायसिस आहे, मी काही येत नाहीये. 5-6 वेळा तिला मी रिक्वेस्ट केली आणि जेव्हा परत ती मग शेवटी 6व्या 7व्यांदा वेळा माझ्याकडे आली, नाही ठीक आहे मग तू म्हणतेस तर एकदा घेऊन बघते. आणि ज्या वेळेला तिनं घेतलं, एक 10 ते 15 दिवसात तिच्या जखमा हळूहळू कमी व्हायला लागल्या. पाय जवळपास नील म्हणजे जवळपास तिचे 75% तिच्या पायाची जळजळ कमी आली, रक्त यायचं कमी आलं.
10 ते 15 दिवसात.
हो, 10 ते 15 दिवसात फरक पडला.
Very good.
आणि आज ती आपल्याबरोबर पण काम करते आणि ज्यांना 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 त्यांच्या आधीची तिची कंडिशन माहीत होती त्यांना फक्त एवढंच सांगते, माझे पूर्वीचे पाय बघा आणि आत्ताचे पाय बघा, एवढं सांगून तिचं आपल्या प्रोडक्टचं एक काम चालू आहे. Thank you.
लोक प्रोडक्ट दाखवून काम करतात, काय लोक पाय दाखवून पण काम करतात.
ती स्वतःचा एक्सपिरियन्स दाखवून करते सर, आणि त्याबद्दल thank you sir, तुम्हालाही Sir, thank you.
Thank you, thank you.